त्यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. ठाकरे बंधूंच्या मेळाव्याला शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते उपस्थित राहणार आहेत.
अगदी.
काँग्रेस नेते मात्र ठाकरे बंधूंच्या मेळाव्याला जाणार नसल्याची माहिती आहे. तर राष्ट्रवादीसोबत आणखी कोण उपस्थित राहणार आहे? डाव्या पक्षांचे नेते उपस्थित राहणार आहेत, प्रहारचे बच्चू कडू सुद्धा उपस्थित राहणार आहेत. काँग्रेसचे नेते मात्र उपस्थित राहणार नसल्याचं समजतंय. सुरुवातीला काँग्रेसनं पाठिंबा दिला होता ज्यावेळी मोर्चाची घोषणा झाली होती, मात्र विजय मेळाव्याला काँग्रेस उपस्थित राहणार नाही. याचं कारण असंही असू शकतं रिद्धी, अवघ्या काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे वरिष्ठ नेते असलेले रमेश चेन्नीथला यांनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलं होतं की राज ठाकरेंच्या भूमिकेशी आम्ही सहमत नाही आहोत. राज ठाकरेंची भूमिका अर्थात महाराष्ट्रामध्ये मराठीचा आग्रह धरणं आणि अर्थात काँग्रेससाठी ते राजकीय दृष्ट्या सुद्धा फायद्याचं नसणार आहे, कारण काँग्रेसची वोट बँक ही अमराठी ही अधिक आहे, त्यामुळे काँग्रेस या मेळाव्याला उपस्थित राहणार नाही अशी आता माहिती मिळते.
काँग्रेसनी तर जे मी तुमच्या चॅनल्सवरून बघितलं की काँग्रेसनी सांगितलं की हे दोघे बंधू एकत्र आले तर आपण यांच्यासोबत जायचं नाही. त्यामुळे प्रश्न या मुद्द्याचा निवडणुकीत किती फायदा होईल यापेक्षा अशा वातावरणामध्ये कारण नसताना राज्यामध्ये गैरसमज कसे पसरतील हे जास्त मला वाटतं महत्त्वाचं आहे.
तर ही काही व्यंगचित्र आपण पाहतोय रिद्धी. तुलसी जोशी जे पालघरचे मनसैनिक आहेत त्यांच्याकडून ही व्यंगचित्र प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत. महाराष्ट्रात चुकीला माफी नाही असं लिहिलंय. या व्यंगचित्रामध्ये आपण पाहू शकतो मनसैनिक आहेत, स्वतः तुलसी जोशी यांचा सुद्धा फोटो त्यामध्ये दिसतो आणि ते कोणाला तरी मारतायत. आता कोणाला मारतायत ते दृश्य त्या चित्रामध्ये आपण सदावर्तेंना पाहू शकतो.
अगदी. आणि दुसऱ्या बाजूला विक्रांत आपण ही दृश्य बघतोय, प्रचंड इंटरेस्टिंग म्हणावी लागतील. त्यांच्या हातात सुद्धा ते पोस्टर आहेच, शिवाय त्यांनी मुखवटे सुद्धा लावलेले आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा मुखवटा लावलेला आहे, हात हातात पकडून अगदी ते ही जी एकत्रीकरण जे आता होतंय, दोन भाऊ एकत्र येतात त्या संदर्भातलं कुठेतरी हे एक चित्र बघायला मिळतंय, प्रतिकात्मक हे चित्र आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी खरं आहे. या दृश्यांमध्ये रिद्धी तुलसी जोशी स्वतः आणि त्यांच्यासोबत आपल्याला काही कार्यकर्ते हे ट्रेन ना आता मुंबईकडे पालघरहून निघालेले.
अगदी. आणि आणखी एक गोष्ट विक्रांत लक्षात घ्यायला लागेल, समोरच्या सीटवर जो माणूस बसलाय काळ्या रंगाने पूर्ण त्याचा अंग रंगवलेला आहे, त्याच्या पाठीवर सुद्धा काही मजकूर आहे, कदाचित महाराष्ट्रद्रोही असा तो मजकूर असावा. अत्यंत घाबरून त्याची एक पिशवी फक्त हातात घेऊन बसलेला प्रतिकात्मक स्वरूपाचं चित्र निर्माण करणारा हा व्यक्ती असं म्हणावं लागेल.